नमस्कार. राकेशच्या नाकावर टिचून ईश्वरीने अंजलीला घरी आणलेलं असतं. वल्लरी, लावण्या आणि राकेशचा प्लॅन पुन्हा एकदा फसलेला असतो. त्यामुळे ते तिघंही खूपच घाबरलेले असतात. लावण्या राकेशला म्हणते, आता काय करणार, काय करायचं ठरवलंय पुढे? तेव्हा लगेच राकेश म्हणतो, तू काळजी करू नकोस, काय करायचं ठरवलंय ना ते मी तुला सांगेनच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा लगेच लावण्या म्हणते, मला तर असं वाटतंय आता की तुम्ही तर त्या घरात नाही गेलात ना तर बरं होईल, कारण AR तर आता तुम्हाला सोडणार. हे ऐकल्यानंतर राकेश लावण्याला बोलतो, लावण्या, त्या ARला काय करायचंय ना ते करू देत, मी त्याला घाबरत नाही. तेव्हा वल्लरी बोलते, तुम्हाला माहीत नाही जावई बापू, स्वतःला सावरा, घाई करू नका घरात यायची. आता काही झालं ना तरी त्या अंजलीचं मन वळवायला पाहिजे तुम्हाला, कळतंय का? तेव्हा राकेश बोलतो, तुम्ही नका काळजी करू हो, मी बघतो ना, मी सगळं काही नीट हँडल करतो. त्यावेळेला लगेच वल्लरी बोलते, तुम्ही खूपच कॉन्फिडंट आहात, पण खरं सांगायचं तर नको ते तर आगाऊपणा करू नका, नाहीतर सगळं काही हातातून निसटून जाईल. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. तर इकडे अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, आता त्या राकेशला फक्त घरात येऊ देत, नाही ना त्याला तुडवलं आणि त्याची लायकी त्याला दाखवली तर नावाचा अर्णव नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, राकेशला जेव्हा यायचं असेल तेव्हा तो येईल, पण तुम्ही आता स्वतःच्या बहिणीचा विचार करा, हा सर्व विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा अर्णव बोलतो, तू असं का बोलतेस मिस इंदोर, कळतंय का तुला? मिस इंदोर, तू मला असं काही सांगतेस ना ज्याची मला खूप भीती वाटते. मिस इंदोर प्लीज जरा विचार कर. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही आहे, प्लीज मला हा विषय इथल्या इथे थांबवायचा आहे आणि हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र अंजली तिथे आलेली असते आणि अंजली बोलते, अर्णव तुला जे करायचं आहे ते कर, आज हे माझ्याशी असं का वागले त्याचा जाब मी सुद्धा त्यांना विचारणारच आणि या वेळेला मात्र मी त्यांना माफ करणार नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई तू स्वतःला शांत कर, तू उगाचच नको तो त्राण घेऊ नकोस, तुला त्रास होऊ शकतो. तेव्हा लगेच अंजली बोलते, अर्णव खरं सांगायचं तर मला आता खूप भीती वाटायला लागली आहे.
हे काय तुम्ही राकेश राकेश बोलताय? खरं तर त्यांचं नाव राजेश आहे. तेव्हा ईश्वरी बोलते, ताई तुम्हाला सर्व काही आम्ही सांगू, पण खरंच तुम्ही ते सगळं पचवायला तयार आहात? खरोखर तुम्ही ते सर्व सहन कराल? कारण तुमच्या तब्येतीला कोणताही धोका निर्माण होता कामा नये. तेव्हा लगेच ईश्वरी असं बोलताच अंजली बोलते, ईश्वरी तू फक्त मला सांग, मला बाकी काही ऐकायचं नाही. ईश्वरी माझा तुझ्यावरती विश्वास आहे, तू बोल. तेव्हा ईश्वरी अर्णवकडे बघत असते. त्यावेळेला अर्णव बोलतो, मिस इंदोर ताईला सर्व सांग, काहीही लपवू नकोस, कारण ताईला सर्व गोष्टी कळाल्याच पाहिजेत. आज त्या राकेशने ताईसोबत काय केलं बघितलंस ना? अगं तिचा जीव घ्यायला निघाला होता. त्याला जर का त्याच्या बायकोची काळजीच नसेल तर आपण ताईच्या कानावरती सगळ्या गोष्टी घातल्याच पाहिजेत. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरी जे काही आहे ते सांग, नको लपवूस ईश्वरी, सांग. तेव्हा ईश्वरी सांकेतिक भाषेमध्ये अंजलीला सर्व काही सांगत असते. ते ऐकल्यानंतर अंजलीला खूप मोठा धक्का बसतो आणि अंजली जोरजोरात रडायला लागते. तेव्हा मात्र अर्णव अंजलीला बोलतो, ताई प्लीज शांत हो. ताई कोणासाठी रडतेस तू? त्या राक्षसासाठी, त्या हैवानासाठी? अगं त्याच्यासाठी रडायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरीसुद्धा तो तुझ्या लायकीचाच नाहीये. तू त्याच्यावरती विश्वास का ठेवतेस? तेव्हा मोठ्यानी अंजली बोलते, मला खरंच तो देव माणूस वाटला होता. खरं सांगायचं तर मला त्याच्यासारखा मुलगा नवरा म्हणून भेटला हे खूपच माझं नशीब मानत होती, पण नाही, खरं सांगायचं तर दुर्भाग्य आहे ते माझं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, सोड ना ताई, कशाला उगाच विषय वाढवतेस? आणि तसंही ताई नको त्या गोष्टींकडे लक्ष देऊच नकोस तू. एक गोष्ट लक्षात ठेव ताई, आम्ही सर्वजण तुझ्या सोबत आहोत, तुला काळजी करायची गरज नाही. आता फक्त त्या राक्षसाला या घरात येऊ देत, नाही ना त्याची चांगलीच धिंड काढली तर बघ. तेव्हा मात्र मोठ्यानी राकेश अंजली अंजली असा ओरडत येतो. तेव्हा लगेच अंजली बोलते, काय माणूस आहे हा, एवढं सगळं झालं तरी सुद्धा इथे लाजक्यासारखा आला. मला तर असं वाटलं होतं की तो येणारच नाही म्हणून. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, बरं झालं आला तो. आणि तेवढ्यात अर्णव त्याच्या अंगावरती धावत जातो. अर्णव त्याच्या अंगावरती धावत गेल्यानंतर त्याला चांगलाच तुडवत असतो. तेव्हा मात्र वल्लरी मोठ्याने बोलते, अर्णव अरे काय करतोयस तू? अरे आपले जावई बापू आहेत ते, त्यांच्याशी असं वागताना तुला काहीच वाटत नाही का? अरे विचार कर ना लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, मामी प्लीज, तुला जर का काही गोष्टी माहिती नसतील तर तू या गोष्टींमध्ये नको पडूस.
तेव्हा
मामी तू प्लीज या गोष्टींपासून जरा लांब राहा. खरंच मामी कंटाळा आलाय मला या गोष्टींचा.
आज तर मी या माणसाला धडा शिकवणारच. तेव्हा लगेच राकेश अंजलीकडे बघतो आणि म्हणतो, राणी सरकार तुम्ही काहीच का बोलत नाही आहात? राणी सरकार तुम्ही अशा का गप्प आहात? बोला ना काहीतरी. तेव्हा अंजली बोलते, कोणत्या तोंडाने मी बोलू? तुम्ही काय केलंय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तुम्ही मला फसवलंतच, पण ईश्वरीशी सुद्धा घाणेरडं वागताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच राकेश बोलतो, चुकलं माझं राणी सरकार, चुकलं. प्लीज शेवटची मला एक संधी तरी द्या. राणी सरकार प्लीज असं वागू नका. तेव्हा मात्र अंजली बोलते, गप्प बसा राकेश. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या नालायक माणसाचा चेहरासुद्धा पाहायची इच्छा नाही माझी. आत्ताच्या आत्ता या घरातून स्वतःच जर का निघून गेलास तर बरं होईल. पण तू तर जाणारच नाहीस, कारण तुला मुद्दाम मला त्रास द्यायचा आहे ना. तेव्हा लगेच राकेश बोलतो, राणी सरकार असं काहीच नाही. तुम्ही जर का मला बोललात की तू इथून निघून जा तर मी नक्कीच जाईन. तुम्ही प्लीज असा विचार करू नका. राणी सरकार प्लीज प्लीज समजून घ्या मला. तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, आता विषय समाप्त. या विषयावर मला वाद घालायचाच नाही आहे आणि हा वाद इथे थांबला ना तर बरंच होईल. प्लीज हा वाद इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, आता तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, पण राजेश तुला तर आम्ही सोडणारच नाही. तेवढ्यात अंजली पुढे होते आणि राकेशच्या सटासट कानाखाली मारत बोलते, लाज नाही वाटली? माझ्या भावनांशी असं खेळताना लाज नाही का वाटली? का असं वागलात? कुठे कमी पडले मी की तुम्ही असं वागलात? प्लीज उत्तर द्या. तेव्हा राकेश बोलतो, राणी सरकार तुम्ही असं का बोलताय? माझं चुकलं, मी माफी मागतो तुमची, आपल्या बाळाची शपथ घेतो. तेव्हा मात्र अंजली बोलते, माझ्या बाळावरती यायचं नाही आणि माझ्या बाळाची शपथ वगैरे घ्यायचीच नाही.
बसा.
आत्ताच्या आता इथून तुमचं तोंड काळं करा. तेव्हा राकेश बोलतो, राणी सरकार अहो मी तुम्हाला सोडून नाही राहू शकत. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, किती घाणेरडं बोलता तुम्ही राकेश. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या हैवानाला तुडवत तुडवत पोलीस स्टेशनमध्ये न्यायला पाहिजे. त्यावेळेला अंजली बोलते, ईश्वरी मग कशाला वाट बघतेस? अगं हा जरी माझा नवरा असला ना तरी तुझा गुन्हेगार आहे आणि याला मी पाठीशी घालणार नाही. ईश्वरी तुला जे करायचंय ते कर, या माणसाला तुडवत तुडवत तू पोलीस स्टेशनपर्यंत ने, मी तुझ्या सोबत आहे.
तेव्हा वल्लरी म्हणते, काय चाललंय अंजली तुझं? अगं स्वतःच्या नवऱ्याच्या अब्रूचे धिंडवडे असे चव्हाट्यावर आणणार आहेस का? तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, हो, कारण मला या माणसाशी कोणतेच संबंध ठेवायचे नाहीत. या माणसासोबत मी अगदी मनापासून सुखाने संसार करण्याचा विचार करत होते, पण हा माणूस मात्र त्या लायकीचाच नाही आहे आणि मला या माणसाशी बोलण्याची इच्छाच नाही. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, ईश्वरी बघतेस काय, घे आणि ह्याला चांगली तुडवत तुडवत पोलीस स्टेशनपर्यंत ने. आज सगळ्यांना कळू देत, प्रत्येक मुलीशी घाणेरडं वागणाऱ्या माणसाला अशीच शिक्षा मिळणार. तेव्हा मात्र अंजली बोलते, तूच कशाला, मी सुद्धा याला तुडवत तुडवतच पोलीस स्टेशनपर्यंत नेणार, कारण माझ्या पोटातल्या बाळाला कळालं पाहिजे की त्याचा बाप किती राक्षसी वृत्तीचा आहे ते. तेव्हा मात्र राकेश मोठ्याने ओरडतो, अंजली बस झालं, अति होतंय आता हे, असं नाही का वाटत की तू अति करतेस? तेव्हा अंजली बोलते, अति मी नाही, तुम्ही केलं, तुम्ही तर मर्यादा पार केलीत, आता तर तुला सोडणार नाही राकेश. तेव्हा लावण्या बोलते, प्लीज प्लीज AR समजून घे, या गोष्टी घरातल्या घरात मिटवण्यासारख्या आहेत. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, तेच तर मी समजवण्याचा प्रयत्न करते. आणि काय हो जावई बापू, कुठे तुमची बुद्धी अशी हे करायला गेली होती की तुम्ही हे सर्व करून बसलात? तेव्हा लगेच राकेश बोलतो, मी सांगतोय ना, मी तुमची माफी मागतो, प्लीज मला माफ करा. आणि कितीही काही झालं ना तरीसुद्धा अंजली, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा मात्र अंजली खूपच चिडलेली असते. अंजली मोठ्याने बोलते, मला तुझ्यासोबत संसार करायचा नाही, तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा. तेव्हा मात्र राकेश ईश्वरीकडे बघत असतो. त्यावेळेला अंजली बोलते, तिच्याकडे काय बघतोस, ईश्वरी घे ह्याला तुडव आता. आणि ईश्वरी खरोखर पट्ट्याने राकेशला तुडवत तुडवत पोलीस स्टेशनपर्यंत घेऊन आलेली असते. त्याच वेळेला अंजलीसुद्धा तिच्यासोबत असते. तेव्हा अर्णव राकेशला बोलतो, आता स्वतःच स्वतःच्या तोंडाने सगळ्या गुन्ह्याची कबुली दे, कारण आमच्याकडे तर पुरावा आहेच. तेव्हा राकेश बोलतो, राणी सरकार प्लीज शेवटची एक संधी तरी द्या मला, मी तुम्हाला सांगतोय ना. तेव्हा मोठ्यानी अंजली बोलते, अजिबात नाही, तुझा आणि माझा संबंध संपला राकेश, यापुढे तुझा आणि माझा कसलाच संबंध राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंजली ईश्वरीने राकेशला तुडवत तुडवत पोलीस स्टेशनपर्यंत तर नेलंय, पण त्याला त्या गजाआड पाठवतील का? कमेंट करून नक्कीच कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.